नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण सोमवती अमावस्येसाठी केला जाणारा कोकणातला एक मस्त पदार्थ म्हणजे तांदळाची गोड पुरी. सोमवती अमावस्या असते त्यावेळी देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी ही कोकणामध्ये पुरी केली जाते, तांदळाची गोड पुरी केली जाते आणि त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते आपण बघूया. आपल्याला तांदळाची पुरी करण्यासाठी, तांदळाची गोड पुरी करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तांदळाचं पिठी लागणार आहे, गूळ लागणार आहे, गव्हाचं पीठ लागणार आहे, काळे तीळ लागणार आहे, तूप लागणार आहे, तळण्यासाठी तेल लागणार आहे. मी आता एका बाजूला पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि त्यात चवीनुसार आपण मीठ आणि वेलची पावडर घालायची आहे. एका बाजूला मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. आपल्याला पाण्याचा अंदाज नसतो, त्यामुळे आपण थोडंसं गरम पाणी बाजूला काढून ठेवायचं आहे, कारण का काही तांदळांना पाणी जास्त लागतं आणि काही तांदळांना पाणी कमी लागतं. तर मी हे थोडं पाणी कमी करून ठेवून घेतलेलं आहे. लागलं तर आपण पाणी घालणार आहोत. आता ह्यामध्ये मीठ घालायचं आहे, गूळ विरघळून घ्यायचा आहे, पाक नाही करायचा गुळाचा, आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे फक्त. आपला गूळ चांगला विरघळलेला आहे. आता त्यामध्ये वेलची पावडर घालायची आणि तांदळाची पिठी घालायची. सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याचबरोबर आता आपण ह्यामध्ये गव्हाचं पीठ घालणार आहे आणि हे सगळं एकसारखं हलवून ह्याचा छान गोळा बनवायचा आहे आपल्याला. आणि थोडंसं तूप घालून हा गोळा एकसारखा करून घ्यायचा आहे. तूप घातल्यामुळं गोळा एकसारखा व्हायला आपल्याला मदत होणार आहे. तर आता हा आपला गोळा एकत्र झालेला आहे. गार करून छान मळून घेऊया आणि त्याचबरोबर एका बाजूला तेल गरम करायला ठेवूया. असा आपण छान गोळा तयार मळून करून घेतलेला आहे. आता आपण हा गोळा गोळ्याचे छोटे छोटे बॉल करायचे आणि पेपरवर थापायचे किंवा तुम्ही लाटू शकत असाल तर लाटायचे आणि त्याला वरून काळे तीळ लावून घ्यायचे आणि मग आपण पुरी तळून घ्यायची. एका बाजूला आपण तेल तापत ठेवलं होतं आणि असे काळे तीळ लावून मस्तपैकी आपण पुरी थापून घेतलेली आहे आणि आता ही तळून घेणार आहोत. अशी गुलाबी रंगावर आपण छान पुरी तळून घ्यायची आहे. अशा बाकीच्या पुऱ्या करून घेऊया आणि हे आपण डिशमध्ये सर्व करूया.